मी कृष्णा भागवत महाराज चौरे. चालू असलेला हा आषाढी पायीवारी सोहळा, त्यातला आजचं हे बाजीरावची विहीर वाखरीच्या अलीकडे जे इथे शेवटचा रि-, रिंगण सोहळा हा संपन्न झालेला आहे. ज्ञानोबारायांच्या सोहळ्यातले हे शेवटचं गोल रिंगण इथं संपन्न होतं. वारकऱ्यांच्या जीवनातील हा आनंददायी क्षण प्रत्येक वारकरी या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत असतो आणि या सोहळ्याकरता इथं उपस्थित राहून प्रत्येक जणांनी तो आनंद द्विगुणित केलेला आहे. ज्या पद्धतीने आपण या वारी सोहळ्यामध्ये एक सोळा सतरा दिवस, मॅक्झिमम नाही म्हटलं तरी एक वीस दिवस आपण यामध्ये सोहळ्यामध्ये येतो. आल्यानंतर उरलेले तीनशे पंचेचाळीस दिवस हे आपल्याला वीस दिवसातच कसे जगावे हे शिकवले जाणारे हे वीस दिवस असतात. आणि त्यामध्ये कितीही प्रतिकूलता असेल, पाऊस असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिकूलता या सोहळ्यामध्ये निसर्ग नैसर्गिकरित्या येतात, परंतु ती कोणत्याही पद्धतीची प्रतिकूलता न स्वीकारता ते की कशा पद्धतीने अनुकूल करता येईल याकडे वारकरी लक्ष देऊन नवे नवे ते अनुकूल म्हणूनच स्वीकारून या वारीची वाटचाल करतो आणि तो शेवट पंढरी रायाकडे पोहोचतो. अशी ही वारीची वाटचाल वारकरी संपन्न करत असताना उद्या पंढरी रायाच्या भेटीला तो पंढरीमध्ये आगमन करणार आहे, याचा द्विगुणित आनंद देखील आहे. मात्र हा सोहळा संपत आला असल्या कारणाने त्याचं एक अंतःकरणामध्ये दुःख देखील प्रत्येक वारकऱ्याचे आहे. अशा पद्धतीची एक तळमळ प्रत्येक वारकऱ्याचे की कारण हा प्रत्येक सोहळा अनुभवण्याकरता प्रत्येक वारकरी येतो आणि या करता आता पुढच्या वर्षीच्या या सोहळ्याची वाट पाहत तो आता इथे उभे आहे. अशा पद्धतीने प्रत्येक वारकऱ्याची ही तळमळ आहे. प्रत्येक जे वारीला आले नाहीत त्यांनी एकदा तरी वारीला येऊन अनुभव घ्यावा. जो एकदा वारीला येतो तो पुन्हा वारी कधी चुकवत नाही.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty-five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे, सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
मिस्टर श्रीनिवास जोग, त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.